जळगाव तालुक्यातील पळसोद जामोद अमोदा गाढोदा रस्ता या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू झालं असून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वात अनोखं आंदोलन करण्यात आलं. एकीकडे राज्यभरामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत असते, मात्र मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांनी केला असून आज राज्य सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत श्राद्ध घालत अनोखे आंदोलन केले आहे. 4 महिन्यापूर्वी तयार झालेला भोकर ते पळसोद जामोद अमोदा बुद्रुक गाढोदा हा रस्ता काट टाकायला सुरुवात करू लागला असून शेतकऱ्यांनीही यावेळी मोठा रोष व्यक्त केला आहे. रस्त्यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांनी केला असून आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता हे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे, भगवान धनगर, भरत पाटील, प्रभाकर कोळी, एकनाथ शेंदाणे, समाधान पाटील, शेतकरी बांधव योगराज पाटील, हेमंत पाटील, मच्छिंद्र पाटील, बाबूराव पाटील, ज्ञानेश्वर पाटील, संजय पाटील, शिरीष पाटील, विकास पाटील, शिवाजी पाटील, सुनील पाटील, मुकेश बारेला आदींची यावेळी उपस्थिती होती.
रामेश्वरला जात असताना आम्हाला भोकर ते पडसोतला जे शेतकरी बांधव आहेत आमचे, ते शेतकरी बांधव आम्हाला भेटले व त्यांनी आम्हाला रस्त्याबद्दल त्यांची समस्या सांगितली. तर रस्त्याबद्दल समस्या सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ कुठलाही विलंब न करता, हा सध्याचा जो महिना आहे हा पितृपक्षाचा महिना आहे, त्या निमित्तानं हा भोकर ते पळसोद रस्ता, पळसोद ते जामोद, जामोद ते गाढोदा, गाढोदा ते अमोदा हा जो रस्ता आहे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर केलेला आहे. आणि हा रस्ता मंजूर करत असताना ह्या रस्त्याची लांबी 11.93 किलोमीटर आहे आणि या रस्त्याला जे अर्थसहाय्य आहे 818.32 लाख, 818.32 लाख खर्च ह्या रस्त्याला आलेला आहे. आणि ह्या रस्त्याची तुम्ही जर क्वालिटी बघणार, आपले जे शेतकरी बांधव आहे तुम्हाला क्वालिटी दाखवणार. हे बघा आपल्या रस्त्याची क्वालिटी कशी आहे. म्हणजे जे रस्ता बनवला आहे हाताने तुमचं डांबर निघतंय, सगळं निघतंय. त्या संदर्भामध्ये आज आम्ही या महाराष्ट्र शासनाचं, महायुती सरकारचं आम्ही वर्षश्राद्ध केलेलं आहे. वर्षश्राद्ध याच्यासाठी केलेलं आहे कारण की आपण वर्षश्राद्ध मेलेल्या माणसासाठी करतो, जे पूर्वज असतात आपण त्यांच्यासाठी करतो. आणि या नालायक सरकारला लाज वाटायला पाहिजे. हा 818.32 लाखाचा रस्ता 818.32 लाखाचा रस्ता फक्त बनवून 4 महिने झाले आणि 4 महिन्यामध्ये ह्या रस्त्याची अशी अवस्था आहे. तर मग महाराष्ट्र सरकार करतं काय? तुम्ही काही तुमच्या घरातून इथे पैसे देत नाही आहात. हे जे सर्वसामान्य शेतकरी इथे बसलेले आहेत, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता, या जनतेच्या टॅक्समधून जो निधी जमा होतो त्या निधीच्या अंतर्गत तुम्ही विकास निधीवर खर्च करता आणि तुमचा विकास असा विकास तुमचा आहे हा विकास? अरे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही तात्काळ राजीनामे द्यायला पाहिजे. मला धिक्कार आहे या सरकार.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.